आता मोर्चा काढलाय, अ, मोर्चा साधारण अ, मोर्चात किती लोक आलेत?
आता किमान एक दहा हजार लोक आहेत, पण जसं जसं मोर्चा पुढे जाईल वीस ते पंचवीस हजार लोक यामध्ये सामील होतील.
हम्म. हम्म.
आणि हा मूक मोर्चा आहे.
हम्म.
आम्ही फक्त शासनाचा आणि सर्वोच्च न्यायालयाचा जो आदेश दिला आहे तो चुकीचा आहे, आमच्यावर अन्याय करणार आहे हे सांगायसाठी आम्ही हा जमाव घेऊन जात आहोत. यामध्ये कोणतीही आक्रमक भाषणं होणार नाहीत, आक्रमक घोषणा होणार नाहीत, पण याची दखल घेऊन शासनाने यामध्ये हस्तक्षेप करावा आणि राष्ट्रपतींनी याची दखल घेऊन, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर राष्ट्रपतींनाच तो अधिकार आहे हा बदलण्याचा, त्यांनी यामध्ये लक्ष घ्यावा आणि हा हत्ती परत द्यावा अशी आमची विनंती आहे.
हम्म. अनेक महिला सुद्धा ह्या मोर्चेत अ, सहभागी झालेत. अ, काय म्हणताय ताई, पायी चालताय तुम्ही?
होय, लाखो महिला वर्ग आहेत.
होय.
आमची एकच नारा, आमच्या मारुतीला परत द्यावा वंतारा.
बर, आता अ, मला सांगा ना, ह्यांनी सांगितलं की प्रत्येक कार्यक्रमात अ, अ, माधुरीचा समावेश होता. काय काय आता आठवणी काय काय आहेत? म- तुम्ही चालताय पदयात्रेत माधुरीच्या, कशी आहे माधुरी?
आमची माधुरी एक आमच्या नानीची लेक आहे आणि आमच्या बहिणीची शान आहे आणि आमची माधुरी परत द्यावी. आमची मारु माधुरी पारंपरिक संस्कारिक आहे आणि ती परत आम्हाला द्यावी हीच नम्र विनंती वंताराला.
हो. मित्रांनो बघू शकता अनेक महिला, लहान मुलं निघालेत. किती अंतर आहे होता नांदणी तू तुम्ही कोल्हापूरपर्यंत जाणार, किती अंतर आहे?
पंचेचाळीस किलोमीटर.
पंचेचाळीस किलोमीटर पायी तुम्ही मोर्चा काढताय. मोर्चाच्या निमित्तानंच आपण अ, इथं आलो होतो. प्रत्येकजण अ, ह्या जी मागणीला जे आहेत जोर धरतात. तुम्ही बघू शकता सगळी पूर्ण आहे, तिथं प्रतिकृती आहे. हं. या डोक्यावर प- प्रतिकृती माधुरीची आहे, माधुरीची प्रतिकृती.
माधुरीशी सर्व जनभावना आहे आणि या जनभावनेतून माधुरी परत येणार अशी आम्हाला खात्री आहे आणि त्यांना माधुरी परत द्यावीच लागेल.
हम्म. बर, आणि डोक्यावर घेऊन तुम्ही प्रतिकृती चाललाय, काय सांगाल?
ही प्रतिकृती नाही, ही आमच्या गावची आत्मा आहे आणि शंभर टक्के त्यांना माधुरीला परत द्यावंच लागतंय.
बर, महिला वर्गाचं माधुरीचं एक वेगळं नातं होतं.
हां.
ज्यावेळेस अं, नांदणी गावातून माधुरी गेली, कशी आता परिस्थिती आहे गावात?
हं. खूप वाईट परिस्थिती आहे. जशी घरातली मुलगी विदा होते ना तशीच, पण फक्त ती मनाची तयारी असते, मुलगी जाते नांदायला, पण इथं कंडिशन पूर्ण वेगळी आहे.
हम्म.
माधुरीशिवाय कुणी राहू शकत नाही.
हम्म. बर, स्वभावाला कशी होती माधुरी?
असं कंडिशन खूप चांगली होती, खूप छान. लहान मुलांच्या बरोबर लहान मुलासारखं, मोठ्यांच्यावर मोठ्यासारखं, महाराजांच्यावर आलं की रिस्पेक्टेड, एकदम व्यवस्थित.
सगळं कळायचं तिला.
सगळं सगळं अश्रू आलो आले म्हणजे बघा ना तुम्ही, मग किती भावनिक असेल ती.
आणि सगळ्या स्तरातील अं, जे महिला असतील, पुरुष असतील, घरातून बाहेर निघाले, एक वेगळंच नातं आहे.
हम्म. खूप वेगळा आहे, खूप म्हणजे खूप वेगळा आहे. तर एक दिवस जरी संडेला आलं नाही ना तर सगळे वाट बघत बसायचे.
हं. हं.
तुम्ही कुटुंब घेऊन अ, निघाला ह्या मोर्चात?
खूप म्हणजे खूप हो, सगळे सगळे आमची फॅमिली आहे, पूर्ण फॅमिली आहे आमची.
ताई, तुम्ही काय सांगाल? भेटलाय माधुरीला, म्हणजे भेटला असेल किंवा दर्शन घेतलं असेल?
असल्यापासून बघत आले माधुरीला आणि आमच्या माधुरी आम्हाला परत पाहिजे कोणत्याही
हा.
खूप भावना आमचे हे झाले, दुखावले गेले.
परिस्थितीत.
आता एखादी मुलगी हँडिकॅप हँडिकॅप असली तर आपण देतो का तिला मोठ्यांच्या घरी? नाहीच ना. आई वडील जसे सांभाळतात तसं सांभाळतोयच ना आपण. मग आमची मुलगीच आहे ती, मग आम्ही तिथं कशाला त्यांना सांभाळायला देऊ? काय असेल ते त्यांनी आम्हाला निघा कशी राखायची काय असेल सांगू देत अटी, आम्ही त्या पद्धतीनं आम्ही हे करतो. पण आमची माधुरी आम्हाला पाहिजेच कुठल्याही कंडिशनला.
चालेल. किती किलोमीटर चालला आतापर्यंत?
आम्ही नांदणीपासून निशिदीपासून आता इथंपर्यंत आलोय.
आणि पंचेचाळीस किलोमीटर चालणार.
माधुरीसाठी तर शंभर टक्के प्रयत्न करणार.
चालेल चालेल. अ, नाव काय तुमचं ताई?
मी वैशाली पाटील, शिरढोणहून आली आहे.
हम्म.
नांदणीपासून चालत प्रवास करत आहे.
होय. तुम्ही काय करता?
मी शिवतेज प्रतिष्ठानमध्ये आहे, महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष म्हणून.
हा. अरे बर.
शिवकन्या म्हणून काम करते गट संवर्धनाचे.
काय सांगाल तुम्ही, कारण तुम्ही महाराष्ट्रभर फिरत असाल.
हो, महाराष्ट्रभर फिरते, पण असा विषय आहे ना, कोर्टानं पण चुकीचा रिपोर्ट बघून जे आमच्या हत्तीला घेऊन गेलेत त्यांनी स्वतः त्यांच्या डॉक्टरांना हत्तीचं चेकअप करायला पाहिजे होतं आणि मग डॉक्टर त्यांनी निर्णय द्यायला पाहिजे होता.
हम्म.
जे काही त्यांची नियमावली होती त्याच्यापेक्षा पण चांगल्या प्रतीनं आमच्या इथं त्याचा सांभाळ होत होता, पण त्यांना पण हे समजलं नाही आणि हे चुकीचा निर्णय घेतला, हे आम्हाला निर्णय मान्य नाही. आमची माधुरी आम्हाला परत पाहिजे.
बर. किती किलोमीटर चाललाय आता?
आता तरी पण सतरा ते अठरा किलोमीटर आम्ही चालत आलो आहे.
तुम्ही त्याच गावचा आहात का शेजारच्या गाव?
नाही, मी शेजारच्या गावची आहे.
चालेल चालेल. तुम्ही काय सांगाल?
मी जयसिंगपूरचे आहे, पद्मावती अशोक मगदूम, जयसिंगपूरची गृहिणी काय.
बर. हां हां.
आणि हत्तीचं म्हणजे चुकीच्या गोष्टीनं सर ठरवून का नेल्यात का नाही हे आम्हाला मान्य नाही आहे. आणि जे नेताना तुम्ही रिपोर्ट हे करून दवाखान्याला तपास करून गाडीत घालून न्यायला पाहिजे होतं, तुम्ही बिनचुकीचं कसं गाडीत घालून नेला? आणि ज्या टायमाला नेताना हत्ती सुरक्षित होती आणि तिथून पुढं पट्टी कसं बांधून पायाला फ्रॅक्चर आहे म्हणून कसं सांगितलं? हे चुकीचं गोष्टी ठरवलं.
नाही, पण पण तुम्ही बघितलं असेल ज्यावेळेस तिला नेण्यात आला माधुरीला, त्यावेळेस तिच्या डोळ्यात पाणी होते, ही तर जगानं बघितलं.
हां.
हो हो, तिच्या डोळ्यात पाणी होतं, कारण तिला आम्हाला सोडून जायचंच नव्हतं. तिचं आणि आमचं नातं एक.
आणि जे हत्ती रडल्या त्यामुळं आम्हाला वाईट वाटायलंय. जे हत्ती परत यायला पाहिजे, कसं नेल्यात मयुरीला तसं परत आणून पोच करायला पाहिजे. आम्हाला तेच न नसल्याशिवाय गावात अन्न जाईना, झोप होईना, आजारी बायका शुगर वाढा लागले. जे हत्ती इकडनं आलं काय इकडनं आलं काय आम्हाला वाटा लागले. घंटा वाजलेला ऐकू येतंय. एवढं आम्हाला हे करून ये, त्यांनी तळतळ लावून घेऊन ये, परत आमची हत्ती आम्हाला परत पोच करावा, एवढंच मान्य आहे माझं.
हत्ती आम्हाला आमच्या गावात आलं तर मान्य आहे मला, काही करू दे, काय करायला लागलं तर बी आम्ही तयार आहे, करू शकतो, पण हत्ती आमच्या पोच करावं.
पस्तीस वर्ष माधुरी तिथे होते.
होय, पस्तीस वर्ष, ब्याण्णवपासून.
मग जो अ, अहवाल देण्यात आला की सांभाळ व्यवस्थित होत नाही, तर मला सांगा पस्तीस वर्षात कधी असा अहवाल आला होता का?
मुळात आमच्या समाजाची परंपराच नाही असं म्हणजे सांभाळ त्याची व्यवस्थित होत नाही, कारण आम्ही अहि- अहिंसा मार्गाने जाणारे लोक आहेत, त्याची सांभाळ हा, जैन धर्मीय, त्यामुळं हिंसा होणे आमच्याकडनं तर हो- शक्यच नाही.
जैन धर्मी.
हे पेटावाले आणि ह्याने उठवलेले हे एक थोतांड आहे.
बरं, आता कसं आहे, अ, महाराष्ट्रातील विविध भागातून इथं लोक आलेत, आसपासची लोक आलेत, महिला आलेत, अ, त्याच्यानंतर लहान मुलं आलेत, तर कशा पद्धतीनं आता पुढची रणनीती असणार आहे तुमची?
पुढची रणनीती जिल्हाधिकाऱ्यांना याचिका देणार, तिथून राष्ट्रपतीकडे दाखल करणार आहे. आणि विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे त्यांनी तिथे गेल्यानंतर जे रिपोर्ट दिला आहे, फ्रॅक्चर आहे, गँग्रीन आहे, पण इथनं तुम्ही फिटनेस रिपोर्ट बघितल्याशिवाय त्याला गाडीत चढवलाच कसं मग? हा मुद्दा आहे ना. हैदराबादमध्ये जंगल तोड केली त्यावेळी पेटावाली कुठे गेलती? प्राण्यांची घरं उद्ध्वस्त झाली त्यावेळी पेटावाली कुठे गेलती? हा मुद्दा आहे ना.
माधुरीला नेण्यात आलं त्यावेळेस कशा पद्धतीनं घटनाक्रम झाला?
मा माधुरीची तेव्हा नोटीस आली तेव्हा पुन्हा आपण अपील केली कोर्टात, कोर्टाकडे निर्णय तिसऱ्या दिवशी निर्णय आला माधुरीला द्यायला लागते म्हणून. त्याच्यावर त्यांनी मारू माधुरीला न्यायला आली ती चार दिवस गाडी पेटनाक्यावर राहिली होती, पेटनाक्यावर येऊन थांबली होती चार दिवस. पुन्हा तिथनं गाडी संध्याकाळी दुसऱ्या दिवशी मिरवणूक होती माधुरीची, आधीच रात्री अचानक त्यांची गाडी आली, गाडी आल्या तिथं पण मोठी रॅली निघाली माधुरीची, माणसाने मग तोडफोड बीड सगळी चालू केली, तरी माणसं काय ऐकत नव्हती. महाराजांनी सांगितलं होतं फक्त शांतता राखा, एवढ्यामुळं काय पुन्हा त्यांनी माधुरा गेल गेल्यापासून मोर्चा बिरचा गावात सगळी सगळ्या गावात बंद, मूकमोर्चा, प्रत्येक गावात मूकमोर्चा चालू झाला.
जो संविधानिक अधिकार आहे त्याच्यानुसार तुम्ही निषेध करताय?
हो हो, संविधान निषेध आम्ही करणारच, जो जोपर्यंत माधुरी परत येत नाही तोवर आमचा निषेध कायमच राहणार.
थोडी गावचं गावचं नांदणी गावचा असं संबंध कसा होता माधुरीशी ते सांगा.
लहानपणापासून माधुरी तिथे वाढलेली, त्यामुळे आपुलकी निर्माण झाली ती माणसांची. माणसं माणसं त्यांच्या जीव लावला होता. घरातला आपलं माणूस आपण कसं जीव लावतो लहान मुलावर, तसं सगळ्या माणसांनी तिथल्या आसपासच्या सर्व समाजाने त्याच्यावर जीव लावला होता.
आठशे गावांचं जुळले, आठशे गावांबरोबर जुळले नांदणी
गाव.
आठशे गाव.
बर.
त्या गावांबरोबर त्याचा जीवा जुळलेला. प्रत्येक वेळी आमच्या धर्माच्या जे सण असतात, समारंभ असतात, त्यावेळी त्या हत्तीला आणत होती, त्याची पूजा करत होती. तर पेटाची नोटीस आली, त्यामध्ये त्यांनी खोटे असे दाखवलं की त्याला इजा करतात किंवा त्याला दुखवतोय आम्ही. आणि नंतर हायकोर्टानं मग निकाल दिला, तेव्हा हत्ती नेण्यात नेण्यात आला. परत एक प्रकार सवाल काढला जायचा आमच्यात. सवाल म्हणजे दान करण्याची एक वेगळी ती रीत आहे. त्यानंतर सवाल काढला जायचा, सवालानंतर ते ज्याने सवाल धरला आहे जे पैसे देऊन त्यांना हत्तीवर बसून मोठ्या प्रमाणे मिरवणूक मिरवणूकमध्ये त्यांचा समावेश होता.
भक्तिभावामध्ये माधुरी गुंतत होती. म्हणजे जेव्हा संगीतकार भक्- भक्ती करत होते तेव्हा माधुरी आपाप नाचायची. हा, एवढं.
आमचा धर्म असा आहे, आमचा धर्म जैन धर्म, की कुठल्याही प्राण्याला अ, त्रास द्यायचा नाही, जगावं जगू द्या किंवा कुठल्याही अ- सूक्ष्मजीवांना सुद्धा त्रास द्यायचा असा नाही. तेव्हा पेटाने आम्हाला शिकू नये की त्यांनी काय करावं, की आम्ही हत्तीला हे करावं किती करावं. आमचा धर्म एवढा आहे की आम्ही अ, लहान मुंगीसुद्धा हे अ, जपून अ, हे करतो, पाऊल टाकताना सुद्धा. त्यामुळे ते त्या त्यामुळे त्यांनी आम्हाला काय शिकवतात की अ, आम्ही त्या हत्तीला दुखवतोय किंवा आणि त्यांना त्रास देतोय अशा पद्धतीनं.
ज्यावेळेस माधुरीला नेण्यात आलं त्यावेळेस अ, तिच्याही डोळ्यात अश्रू होते.
होय होय.
होय, बघितलं आम्ही रेल होतो रॅलीत, आम्ही आम्ही रॅलीत होतोच त्यावेळी. आम्ही रॅलीत अ, नेताना रॅली चालू झाली शेवटपर्यंत आम्ही नेताना भरतानपर्यंत होतो.
त्यांना जाऊ द्या.
माधुरी माधुरी ह्याच्यात जात नव्हती.
नक्की काय झालेलं ए- एक चार पाच दिवसापूर्वी ते सांगा, घटनाक्रम सांगा.
आता कोर्टाचं हायकोर्टामध्ये ही केस चालू होती एकवीसपासून. मग अ, पूर्ण म्हणजे हत्तीच्या विरोधात जे फोटो आहेत ते काय आहेत हे सगळ्याचे त्यांनी करत होते. आणि परत आता या चार पाच दिवसात ह्याला खूप वेग यायला चालू झाला आणि अ, कोर्टानं पण असं ऑर्डर दिले की हत्ती म्हणजे राधेकृष्ण वेलफेअर ट्रस्ट म्हणजे जामनगर गुजरातला हत्ती हे हस्तांतर करा. म्हणजे ह्यामध्ये आता काय राजकारण आहे हे आम्ही काय बोलू शकत नाही, पण हत्ती हस्तांतर करा म्हटल्यावर इथं लोकांची भावना खूप दुखावली गेली आहे. आणि त्यामुळे त्या दिवशी रात्रीचा व्हिडिओ तुम्ही सगळीजण बघितला असेल, हे जन आक्रोश आणि डोळ्यातनं पाणी आणि त्या हत्तीच्या डोळ्यात पण पाणी आले की तेहतीस वर्षे लोकांनी आपल्याला सांभाळलं पण तिला काय बोलता येत नाही. मग ती तिच्या डोळ्याच्या अश्रूतनं ती भावना तिची व्यक्त केली आणि ती अखंड महाराष्ट्रात बघून आज सगळीजण इथं रस्त्यावर आल्यात.
किती लोक जमलेत साधारणपणे मोर्चाला?
तरी आता या मोर्चाला सत्तर ऐंशी हजार लोक आता या रस्त्यावरून चालले आहेत. कोल्हापुरात किती जनसमुदाय संपल याची माहिती मीडियाला सुद्धा होणार नाही, एवढी लोकं या जनसमुदायात येतील, लाखो लोक येणार.
नातेसंबंध कसे होते नांदणी गाव आणि माधुरीचं, कशा पद्धतीनं कुठल्या कुठल्या कार्यक्रमात असायची ती सांगा.
माधुरी गाव हे गावची लेक होती, एवढंच मी बोलू शकतो. आणि माधुरी हे आम्हाला परत आमच्या नांदणी गावात यायला पाहिजे.
मग कुठल्या कुठल्या कार्यक्रमात अ, अ, एक समावेश असायचा?
आता सगळं सांस्कृतिक कामं जे गावात होत होती, गावात किंवा बाहेरच्या गावात, ह्या सगळ्या ह्याच्यात समजा जैन धर्माचा कार्यक्रम असेल, पंचकल्याण पूजा, त्यानंतर शिवजयंती असेल, बसवेश्वर जयंती असेल किंवा मोहरमचा कार्यक्रम असेल, ह्याच्यामध्ये तिची उपस्थिती राहायची. किंवा आमच्या गावातला यात्रा असेल, गणपती असेल, गणपतीला मग ते जाऊन त्या गणपतीला हार घालायचं, म्हणजे ती निस्वार्थ भावनेनं तिची भक्ती करत होती. पण काही लोकांना हे बघवलं नाही, हे आता कूटनीती काहीतरी करून आमच्या हत्तीला घेऊन गेल्यात. त्यांच्याकडे एकच मागणं आहे, झालं ते झालं, पण आमचा हत्ती आम्हाला परत द्या, कारण आमची भावना तिच्यावर जोडलेली आहेत. आमच्या घरातली पोरं जेवणा झाल्यात, हत्ती कुठं हत्ती कुठं विचारल्यात, बायकांच्या घशाखाली अन्न जाईना. महाराज आमचे जे आता स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महाराज आहेत संस्थान मठ, त्यांनी दिवसातून एकदाच आहार जल करतात, म्हणजे एकच टाईम. त्यांना पण आता आहार घशाच्या खाली जाईना, त्यांनी फक्त पाणी पिऊन उठाल्यात. सरकारला थोडी जरी ह्याची काय तर सहानुभूती असेल किंवा त्या वनतारावाल्यांना थोडी जरी ह्याची सहानुभूती असेल तर आमचा हत्ती आम्हाला परत करा. ज्या कंडिशनमध्ये आहे त्या कंडिशनमध्ये करा, त्याचा सांभाळ आम्ही करू शकतो, आम्ही सक्षम आहे त्यासाठी.
आता मला जाता जाता सांगा, अ, सगळ्या अ, गोष्टी संविधानाक अ, संविधान पद्धतीनं तुम्ही द- जो अधिकार आहे त्या पद्धतीनं तुम्ही निषेध करताय. आता मला मला सांगा कसं आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस हत्तीने ने- अ, नेण्यात आलं, माधुरीला नेण्यात आलं, तर अ, तो पूर्ण कायदेशीर एक अ, प्रणाली, कायदेशीर पद्धतीनं त्या गोष्टी झाल्या, त्यावेळेस आवाज कुणी का उठवला नाही?
त्यावेळी कसं होतं, आम्ही पहिली गोष्ट म्हणजे कायद्याला मानणारे आम्ही माणसं आहे. कायदा आता हे न्यायव्यवस्थेनं केला की हे हत्ती हस्तांतर करा, आम्ही न्यायालयाला पकडून जाणारी माणसं आहे. आम्ही सुप्रीम कोर्टात त्याबद्दल पेटिशन दाखल केलं, पण सुप्रीम कोर्टानं पण आमची दाद घेतली नाही आणि हत्ती हस्तांतर करा असं सांगितलं. ते केल्यानंतर आम्ही कायद्याला मानणारी माणसं आहे म्हणून आम्ही त्या दिवशी हत्ती हे हस्तांतर करायला दिला. पण लोकांच्या भावना आणि त्या हत्तीच्या येणाऱ्या डोळ्यातनं पाणी आज आम्हाला बघवना, त्यामुळे आमचा हत्ती आम्हाला परत करा. महाराष्ट्रातनं पूर्ण आवाज उठतोय, देशातनं आवाज उठतोय. आज दिल्ली, गुजरात इकडून आम्हाला फोन येत आहेत की तुम्ही मागं राहू नका आणि आपला हत्ती हे आपल्याला मिळायला पाहिजे. त्यामुळे माझं एकच मागणं आहे, ज्या कंडिशनमध्ये आमचा हत्ती आहे त्यात आम्हाला लवकरात लवकर परत करा, नसलं तर ह्याचा परिणाम वाईट भोगायला लागणार, एवढं मात्र गत
गणपतीच्या आत आमचा हत्ती परत यायला पाहिजे.
एवढी एवढीच आम
गणपतीच्या आत हत्ती आमचा परत यायला पाहिजे, आमची एवढीच मागणी आहे. आणि सरकार कळकळीची विनंती आहे की जन आक्रोश बघा लोकांनी आणि लोकांचे भावनिक लहान मुलं सकाळी इथं पण आलेले आहेत आपल्याकडं, त्यामुळे हे तुम्ही सुद्धा विचार करावे.
बरं, फक्त जैन धर्मीय नाही तर आपण म्हणू खऱ्या अर्थाने सर्व जाती जाती धर्म यांना
सर्व धर्म.
जाती पातीच्या पलीकडे जाऊन हा हत्ती आणण्यासाठी मोर्चा निघालेला आहे.
एकत्र घेऊन हां
जातीपातीच्या पलीकडे जाऊन
हां बर, फक्त एका धर्माचा किंवा एका जातीचा
एका धर्माचा, जातीचा किंवा असं एका ह्याचा हा विषय राहिलेला नाही. हा सर्व समाजाच्या अस्तित्वाचा प्रश्न राहिलेला आहे. महाराष्ट्र पूर्ण देशाचा हा हत्ती आणण्याचा प्रश्न राहिलेला आहे.
पेटावाले जे अहवाल सादर केला त्यात म्हणते सांभाळ होत नाही व्यवस्थित, काय सांगाल त्यांना?
त्यात चुकीचा अहवाल आहे.
त्याचं आम ते त्या हत्तीचं सांभाळ हे आमच्या घरातल्या एक सदस्यासारखं आम्ही त्याचा सांभाळ करत होतो. आता पेटावाली व्हिडिओ किंवा जे काय पोस्ट वगैरे त्यांनी जे जाहीर करत आहेत हे त्यांना एकच माझं सांगणं आहे, हे सगळं थांबवा, कारण त्याला आम्ही जे जीव लावलेला आहे ते तुम्ही कुठलंही पोस्ट तुम्ही करत नाही आहे. त्याला बांधलेलं किंवा त्याला हे करतेलं तुम्ही पोस्ट करत आहे, पण त्याला जे आम्ही जीव लावतो, आमच्या डोळ्यातनं जे अश्रू यायल्यात त्याचं तुम्ही कुठं काय दाखवलं नाही, हे तुम्ही दाखवायला चालू करा. त्यावेळी लोकांना कळेल की प्राण्यांवर लोकांचं जीव किती आहे ते. आज आमच्याकडं फक्त हत्तीच नाही, आमच्याकडं बैलं पण आहेत, जनावरं पण आहेत. ह्या सगळ्या गोष्टीचा सांभाळ आम्ही शेतक करतोय, आम्ही शेतकरी आहे.
आज बैलगाडी शर्यत चालू झाली, त्यामुळं आमच्या आमच्या बैलासनी किती किंमत यायला हे आम्हासनी माहीत आहे. त्यावेळी बैलं ज्यावेळी कतलीला जात होती त्यावेळी पेटावाली कुठं काय बाहेर आली नाहीत, आत्ताच त्यांनी यायला लागल्यात. आता दोन हजारपासून ह्या पेटाचे संस्थान हे चालू झाले असं गुगलवर दाखवाले, पण आमची चारशे वर्ष झालं आम्ही हत्ती बाळगाले. मग ह्या पे ही बाराशे वर्षाची परंपरा आहे आमच्याकडे.
बाराशे वर्षाची परंपरा.
चारशे वर्ष झाले, चारशे वर्षाची पूर्वीपासून हत्ती बाळगते. ह्यावेळी पेटावली कुठं काय दाखवली नाहीत की चारशे वर्ष झालं सांभाळल्यात आणि प्राण्यांच्यावर एवढं जीव आहे म्हणून. त्यांनी फक्त हाय हत्तीला हे छळ व्हायला एवढंच दाखवल्यात. त्यांना एकच मागणं आहे की आमचा हत्ती आम्हाला परत करा. ज्यांना कथली वितली व्हायला तिथं तुम्ही जावा, त्यांना थांबवा, एवढंच आमचं मागणं आहे.
एक नातं म्हणजे असं एक आई आणि मुलीचं नातं जसं असतंय तसं असं वयस्कर म्हाताऱ्या कोण आहेत त्यांच्यामध्ये ते अतूट बंधन निर्माण झाले. त्यामुळे त्या म्हाताऱ्या माणसांनी पण एवढं त्रास व्हायले की आपल्या मुलीला आपल्या डोळ्यासमोरून येत आहेत, त्यामुळे भरपूर त्रास झाला आहे बायकासनी. अजून बी रडत आहेत घरात बायका.
हम्म. त्यामुळे तुम्ही पायी निघालाय आता.
हो, आता पायी निघालोय आम्ही.
बर, आता कसं आहे, कुठल्या कुठल्या कार्यक्रमात आणि कशा पद्धतीनं महिला वर्गाशी एक एकदम घट्ट नातं झालेलं माधुरीशी?
नवरात्रीत नऊ दिवसाचा असतेच पालखी असत्या, माधुरी सोबत असत्याच पालखीबरोबर. परत आणि दर्शनाला गेलं तर निशिदीवर मालू माधु माधुरी असताच तिथं, त्यामुळे प्रत्येकजण निशिदीला गेले की ना माधुरीला गाठ पडून आल्याशिवाय जातच नव्हते घराकडे.
खूप जवळच नातं.
हा, जवळचं नातं होतं.
तुम्ही काय सांगाल ताई?
काय नाही, पंचकल्याण प्रतिष्ठा महोत्सव जैन धर्माचा आमचं एकदम महत्त्वाचं आहे ते.
हम्म.
त्यामध्ये हत्तीशिवाय आमचं काय कार्यक्रम होऊ शकत नाही, त्याच्यामुळे आम्हाला एकदम महत्त्वाचंच आहे आणि हत्ती आम्हाला पाहिजेच काही करून.
हम्म. बरोबर. मित्रांनो, घराघरातून महिला निघालेत एकच मागणी घेऊन की माधुरीला परत आणा.
वंतारा त्यांना का तिथंच का आमचाच हत्ती का पाहिजे? बाकीचे जंगलातले हत्ती शेताचं नुकसान करायला त्यांना न्या की तुम्ही, आमचाच हत्ती का?
तुम्ही काय सांगाल?
आमचा हत्ती आम्हाला पाहिजे.
आम्ही पण ते सांगणार, आमची आमची हत्ती आम्हाला पाहिजे.
हा. अबे, अ, तुम्ही अ, वेगवेगळ्या समारंभात अ, अगदी माधुरीच्या जवळ गेला असेल.
हो.
होय, आम्ही जाऊन त्यांना काय तर फळ त्यांना देऊन ते आम्हाला आशीर्वाद देत होतं.
माधुरी,
अ, स्वभाव कसा होता?
एकदम छान आहे स्वभाव.
मानव जेवढं नम्रतेनं आम्हाला आदर करत नाही तेवढं हत्ती आम्हाला आदरानं सगळ्यांना आशीर्वाद देते.
केला रोज दर्शन, महाराजांचं दर्शन घेऊन, मूर्तीचं दर्शन घेऊन तीन प्रदक्षिणा काढत होतं आमच्यात ते. हां, आणि आमची हत्ती आम्हाला परत पाहिजे.